नमस्कार स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचं प्रचंड स्वागत आहे. तुमचा जराही वेळ न दवडता आज मी एक अनुभव सांगणार आहे, तो आहे ताईंचा. त्या ताईंनी स्वामींचं पारायण वाचवणं थांबवलं, परंतु स्वामींनी ते कसं सुरू करण्यास सांगितलं. चला तर मग मित्रांनो, आज आपण एका ताईचा अनुभव पाहणार आहोत, म्हणजेच ऐकणार आहोत. मित्रांनो, या ताईचा अनुभव हा खूपच भयानक आहे आणि या ताईचा जो अनुभव आहे हा खरंच डोळ्यांमध्ये पाणी आणणारा आहे. आणि ज्या पद्धतीने स्वामींनी या ताईंना प्रचिती दिली आहे ती ऐकूनसुद्धा तुम्हालाही खूप अस्वस्थ वाटेल. तर मित्रांनो, आता आपण जाणूया की कोणता आहे हा ताईंचा अनुभव. तर मित्रांनो, या ताई नाशिक येथील आहेत आणि यांचं नाव आहे प्राजक्ता. तर त्यांचा हा अनुभव आपल्याला सांगत असताना ते आपल्याला म्हणतात की नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी लहानपणापासूनच हनुमानाची खूप मोठी भक्त आहे आणि शनिवारचा उपवास आणि शनिवारची बजरंगबलीची सेवा अगदी मनापासून मी लहानपणापासून करत आलेले आहे. आणि शनिवारी रुईच्या झाडांच्या पानाची माळ मी बजरंगाला घालत आले आहे आणि त्या दिवशी उपवास धरून मी बजरंगबलीची सेवा देखील करत आहे. अशा पद्धतीने मी हनुमानाची भक्त होते. आणि त्यानंतर लग्न होऊन माहेरी आले तेव्हा हळूहळू सेवा बंद केली आणि तेथे आल्यानंतर शेजारी आणि नातेवाईकांकडून मला स्वामींबद्दल कळाले. मी कायमच फोनवर स्वामींबद्दल वेगवेगळे व्हिडिओ आणि माहिती ऐकतच होते. आणि हनुमानाची भक्ती करून आपल्याला काही साध्य झाले नाही तर आता आपण स्वामींची भक्ती करूया आणि मनोभावे स्वामींची सेवा केली की स्वामी आपल्यावर लगेच प्रसन्न होतात. तेव्हा माझ्या भाबड्या मनाला ठाऊक नव्हतं की स्वामी आणि बजरंगबली हे सगळे देव एकच आहेत. आपण अनेक ठिकाणी असे पाहिले आहे, असा विचार माझ्या मनात आला आणि म्हणून मी स्वामींची सेवा करायची म्हणून ठरवलं. परंतु स्वामींबद्दल मला काहीही माहीत नव्हतं. तेव्हा आमच्या शेजाघरी असणाऱ्या एका काकूंच्या सोबत स्वामी केंद्रामध्ये जाऊन मी स्वामी महाराजांचा फोटो घरामध्ये आणला आणि त्यानंतर स्वामींची सेवा घरामध्येच करायला सुरुवात केली. परंतु जेव्हापासून मी घरामध्ये स्वामींची सेवा करायला सुरुवात केली तेव्हापासून अनेक वाईट गोष्टी माझ्यासोबत घडत गेल्या. म्हणून मी त्यानंतर स्वामींचे सारामृत 108 वेळा पठण करण्याचे ठरवले. आणि त्यानंतर पुढच्याच गुरुवारपासच्या दिवसापासून मी स्वामींचे पारायण करायला सुरुवात केली. आणि स्वामींचे पारायण करायला जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा माझ्या आजीची तब्येत खूपच बिघडली. त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागलं आणि तरीही मी स्वामींचे पारायण सुरूच ठेवले. त्यानंतर दुसरे पारायण जेव्हा सुरू झाले तेव्हा माझे आणि माझ्या पतीमध्ये वादविवाद झाले आणि तरीही मी पारायण सुरू ठेवले.
तिसरं पारायण जेव्हा वाचायला गेले तेव्हा माझा लहान मुलगा आला आणि मला स्वामींचे पारायण वाचताना वारंवार मध्येच उठवू लागला आणि अशा पद्धतीने पारायण करताना वारंवार अडचणी येऊ लागल्या आणि म्हणूनच मी स्वामींचे पारायण वाचायचे थांबवले आणि जी काही पूजा मांडली होती ती सर्व काढून घेतली आणि स्वामींचं पारायण करणं थांबवलं. आणि त्याच दिवशी रात्री माझ्या स्वप्नामध्ये स्वामी आले. ते माझ्यावर खूप रागवले. त्यांनी मला स्वामी सेवा अपूर्ण का सोडलीस असं विचारलं. त्याचबरोबर स्वामी स्वप्नामध्ये माझ्यावर खूप ओरडले सुद्धा. तेव्हा मी लगेचच दचकून उठले आणि देवघरामध्ये गेले. मी स्वामींची माफी मागितली आणि दुसऱ्या दिवसापासून स्वामी सेवा करायला सुरुवात केली. आणि तिथूनच पुढे माझे 108 सारामृत झाल्यानंतर स्वामींच्या आशीर्वादामुळे सगळ्या चांगल्या गोष्टी जीवनामध्ये घडत गेल्या आणि स्वामींच्या आशीर्वादामुळेच सर्व काही आज व्यवस्थित आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज या ताईंचा आपण अनुभव ऐकला. आपल्यालाही कित्येक वेळा असं होतं की अरे आज मी हे म्हटलं म्हणून माझ्याबरोबर असं झालं, आज मी मठात गेली म्हणून माझ्याबरोबर असं झालं, किंवा आज मी मठात नाही गेली म्हणून माझ्याबरोबर असं झालं. पण स्वामी भक्त हो, आपण फक्त आणि फक्त निस्सीम स्वामींची भक्ती करावी आणि त्यांच्या चरणाशी आपण लीन व्हावं. त्यांना विनंती करावी की स्वामी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत 24 तासातला प्रत्येक क्षण हा तुम्हाला अर्पण आहे. जी बुद्धी, काया, वाचा, मन हे तुमच्यावर समर्पित आहे. बघा मग तुमच्या वागण्यात, बोलण्यात, विचारामध्ये कशी सुधारणा होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये अतिशय चांगले आणि चमत्कारिक बदल होतात. स्वामी भक्त हो, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, एवढंच स्वामी सांगतात. नेहमी खरं बोला. हा माझा यूट्यूबचा व्हिडिओ स्वामींच्या चरणावर मी अर्पण करते. ह्याचे व्ह्यूज, लाईक, शेअर्स, सबस्क्राईब्स जे पण काय आहेत ते स्वामींच्याच कृपेने आहेत. मी फक्त निमित्त मात्र आहे. धन्यवाद. आणि हो, एक नेहमी लक्षात ठेवा, कितीही उलथापालथ झाली आयुष्यामध्ये तरी स्वामी नित्य आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे स्वामींचा एक मंत्र तर आहेच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.